नमस्कार मंडळी, तर रोजच्या जेवणातलं आपण जेव्हा ताट बनवतो तर त्या जेवणात चपाती हा एक घटक अगदी महत्त्वाचा असतो. महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरात जेवणाच्या ताटात चपाती ही रोज बनवलीच जाते. तर ही चपाती फक्त एकच प्रकारे बनवली जाते का? तर नाही, चपाती बनवण्याचे वेगवेगळे असे प्रकार आहेत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये एकाच प्रकारची ही चपाती आपण सात प्रकारे कशी बनवू शकतो तर हा व्हिडिओ मी आज शेअर केलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. त्यासाठी सुरुवातीला मी इथे पिठाचा गोळा घेतलाय आणि त्यानंतर हाताला तेल लावून घेतलाय आणि हे पीठ अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करत जायचं आहे. हाताचं तेल पिठाला अगदी व्यवस्थित लागतं आणि त्यानंतर गोल गोळा करून घ्यायचा आहे पिठाचा आणि कोरडं पीठ लावून अगदी छान अशी चपाती लाटून घ्यायची आहे. केव्हाही चपाती लाटताना ती हलक्या हातानेच लाटायची आहे. वाटलं तर थोडंसं कोरडं पीठ तुम्ही टाकू शकतात. तर इथे चपाती अगदी छान तयार आहे. तवाही मी एका साईडला तापायला ठेवलेला होता. तर तयार चपाती मी आता तव्यावर टाकून घेतली आहे आणि आता अगदी थोडंसं तेल लावून मी ही चपाती भाजून घेते. ही चपाती खूप अशी फुलत नाही, आपण फुलके बनवतो त्या पद्धतीने अगदी छोटे छोटे बबल्स येतात या चपातीला. म्हणून तुम्हाला जर फुलके खायची इच्छा असेल तर अशा पद्धतीनेच तव्यावर तुम्ही चपाती बनवू शकतात. तर तुम्ही बघू शकता चपातीला अगदी छोटे छोटे बबल्स आलेले आहेत. अगदी साधा आणि सोपा प्रकार आहे हा. तर इथे चपाती तयार आहे, मी आता काढून घेते. त्यानंतर पुढचा चपातीचा प्रकार आता करू आपण. तर त्यासाठी मी इथे पिठाचा गोळा थोडासा लाटून घेतलाय, तेल लावून घेतलाय आणि थोडंसं कोरडं कणिक लावून अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलाय. आपण मोदकच्या पारी फोल्ड करतो त्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कोरडं पीठ लावून छान चपाती लाटून घ्यायची. तर इथे चपाती लाटून झाल्यावर मी थोडासा तेलाचा बोट लावला आहे आणि तयार चपाती तव्यावर टाकून घेतली आहे. त्यानंतर आता चपाती अगदी छान भाजून घ्यायची. तुम्ही तेलही लावू शकतात भरपूर, पण मी केव्हाही चपाती भाजताना तेलाचा वापर नाही करत, अशा पद्धतीने चपाती भाजते. तर इथे तुम्ही बघू शकता चपाती अगदी छान फुलते. या पद्धतीमुळे नवीन शिकणाऱ्या ज्या मैत्रिणी असतील, स्वयंपाक करायला शिकत असतील तर त्यांच्यासाठी अतिशय साधी आणि सोपी पद्धत आहे. अगदी गोल चपाती येते या पद्धतीने. तर चपाती भाजून तयार झाली आहे.
त्यानंतर पुढचा तिसरा प्रकार आता बघू आपण. त्यासाठी मी इथे पिठाचा गोळा घेतलाय आणि थोडंसं लांबट लाटून घेतलाय. त्यानंतर त्या पिठाचे दोन भाग केलेले आहेत. दोघंही भागांना तेल लावून घ्यायचं आहे. थोडंसं कोरडं कणिक टाकून अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आणि कडा व्यवस्थित बंद करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर कोरडं कणिक लावून अगदी हलक्या हाताने चपाती लाटून घ्यायची आहे. या प्रकाराने केलेली चपाती ही अगदी छान गोल येते. तुम्ही जर चपाती बनवायला शिकत असाल तर अशा पद्धतीने चपाती बनवा. बघा अगदी छान गोल चपाती लाटून तयार आहे. तर तयार चपाती मी आता तव्यावर टाकून घेतली आहे आणि आता ही चपाती ही मी व्यवस्थित भाजून घेते. केव्हाही चपाती भाजताना ती हाय फ्लेमवरच भाजायची आहे, जेणेकरून अगदी छान फुलते. मीडियम फ्लेमवर भाजली की चपाती कडक होते थोडीशी. तर इथे तुम्ही बघू शकता चपाती अगदी छान फुललेली आहे आणि मस्त भाजली गेली, ती मी काढून घेते. तर चपातीचा पुढचा प्रकार बघू आता. मी पिठाचा गोळा घेतलाय मी आणि अशा पद्धतीने भरपूर लांब आकाराने लाटून घ्यायचा आहे, गोल नाही लाटायचा. आणि त्यानंतर त्या पिठाचे तीन भाग करायचे आहेत अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आता तीनही भागांना तेल लावून घ्यायचं आहे. याला तीन पुडाची चपाती असंही म्हणतात. तेल लावून झाल्यावर थोडंसं कोरडं कणिक टाकून घ्यायचं आहे तिघही भागांवर आणि त्यानंतर मधल्या भागावर आजूबाजूचे दोनही भाग अशा पद्धतीने फोल्ड करून कडा व्यवस्थित बंद करून घ्यायच्या. आणि त्यानंतर आता कोरडं कणिक लावून अगदी हलक्या हाताने चपाती लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर चपाती केली की त्या चपातीला खूप सारे लेयर येतात आणि छान मऊसूत राहते. तर इथे चपाती अगदी छान लाटून झाली आहे. तर चपातीला मी थोडंसं तेलाचा बोट लावून तयार चपाती तव्यावर टाकून घेतली आहे आणि आता ही चपाती ही व्यवस्थित भाजून घेते. चपाती तव्यावर भाजताना खूप वेळेस ती उलटी पालटी नाही करायची, अगदी तीन ते चार वेळेस उलटी पालटी केली की आरामात चपाती छान भाजली जाते. तर इथे तुम्ही बघू शकता चपाती अगदी छान अशी फुलायला सुरुवात झाली आहे. तर अगदी छान अशी टम्म फुगलेली आहे चपाती, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही तीन घडीची चपाती नक्की ट्राय करा. तर इथे चपाती तयार झाली आहे, मी काढून घेतली. त्यानंतर पुढचा प्रकार आहे, त्यासाठी मी पिठाचा गोळा घेऊन पोळी लाटून घेतली छोटीशी, तेल लावून परत फोल्ड करून घेतलंय, परत तेल लावून फोल्ड करून घेतलंय आणि आता कोरडं कणिक लावून हलक्या हाताने ही चपाती ही मी लाटून घेते. याला चार घडीची चपाती असं म्हणतात. चार लेयर येतात मध्ये चपाती भाजून झाल्यावर. तर इथे मी आता अगदी छान चपाती लाटून घेतली आहे. थोडंसं तेलाचा बोट लावून तयार चपाती तव्यावर टाकून घेतली आहे आणि आता ही चपाती अगदी छान भाजून घेते.
तर मी नेहमी अशा पद्धतीने चपात्या बनवते, चार घडीच्या खूप छान येतात आणि मऊ लुसलुशीत राहतात अगदी सायंकाळपर्यंतही. तर इथे तुम्ही बघू शकता चपाती अगदी छान फुलायला सुरुवात झाली आहे. खूप छान लेयर्स येतात अशा पद्धतीने जर चपाती केली तर. तर इथे आता चपाती अगदी छान भाजली गेली आहे, ती मी काढून घेते. त्यानंतर आता पुढचा चपातीचा प्रकार बघू. तर इथे पिठाचा गोळा घेतलाय मी, लाटून घेतलाय तो व्यवस्थित गोल, थोडासा मोठाच लाटायचा आहे, आपण नेहमीपेक्षा लाटतो त्यापेक्षा थोडा मोठा करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आता लाटलेल्या पिठाला तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावर कोरडं कणिक टाकून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करून परत तेल लावून घ्यायचं, परत दुसऱ्या साईडनेही फोल्ड करून तेल लावून घ्यायचं आहे. त्यावर परत कोरडं कणिक टाकून घ्यायचं आहे. परत एक साईड अशा पद्धतीने फोल्ड करून तेल लावून कणिक टाकून घ्यायचं आहे कोरडं आणि परत शेवटची साईड आता फोल्ड करून घ्यायची आहे. हाताने व्यवस्थित कडा बंद करून थोडा गोलसर आकार देत जायचा आहे. त्यानंतर कोरडं कणिक लावून अगदी छान अशी चपाती ही लाटून घ्यायची. चौकोनी आकार असल्यामुळे थोडी व्यवस्थित लाटायची आहे, कडा आधी व्यवस्थित लाटून घ्यायच्या आहेत जेणेकरून चपातीला अगदी छान गोल आकार येतो. तर इथे चपाती लाटून तयार झाली आहे. तर आता तयार चपाती मी तव्यावर टाकून घेतली आहे. यालाच आठ घडीची चपाती असंही म्हणतात. आठ लेयर येतात या चपातीला. गरम गरम तर खूप छान लागते ही चपाती खायला. तर अगदी थोडंसं तेल लावून ही चपाती मी आता भाजून घेते. तुम्ही बघू शकता अगदी छान अशी फुललेली आहे. दोन्ही साईड अगदी छान भाजून झाले आहेत, काढून घेते मी आता. त्यानंतर चपातीचा पुढचा प्रकार बघू. एका चपातीसाठीच लागणारं पीठ घेतलेलं होतं मी, त्याचे दोन भाग केले आणि पुरीच्या आकारा एवढे लाटून घ्यायचे ते. आणि त्यानंतर आता दोन्ही भागांना तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यावर कोरडं कणिक टाकून घ्यायचं आहे आणि एक भाग दुसऱ्या भागावर अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि व्यवस्थित कडा बंद करून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर आता कोरडं कणिक लावून व्यवस्थित चपाती लाटून घ्यायची आहे. ही अगदी साधी सोपी आणि झटकन चपाती होणारी पद्धत आहे आणि अगदी गोल चपाती येते अशा पद्धतीने जर चपाती बनवली तर. तर नवशिक्या मैत्रिणी अशा पद्धतीने ही पद्धत वापरून अगदी गोल चपाती बनवू शकतात. तर चपाती लाटून तयार झाली आहे, मी ती आता तव्यावर टाकून घेतली आहे आणि अगदी थोडं थोडं तेल लावून ही चपाती ही मी व्यवस्थित भाजून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता चपाती अगदी छान फुलायला सुरुवात झाली आहे. बऱ्याच मैत्रिणी चपाती भाजताना खूप तेल वापरतात, पण मी अगदी कमी तेलात चपात्या बनवते. तर चपाती भाजून तयार आहे, मी ती आता काढून घेते.